सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रॅगिंग रोखण्यासाठी सरकारकडून विविध प्रयत्न करण्यात येत असले तरी देखील वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अजूनही रॅगिंगचे प्रकरण घडत आहे. राज्यातील नाशिक येथील महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ हे रॅगिंगच्या तक्रारीमध्ये देशात तिसऱ्या स्थानावर असल्याचं उघडकीस आलंय. यामुळे महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेला मोठा धक्का बसला आहे. नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आलेल्या एका अहवालातून भारतीय शिक्षण व्यवस्थेचे रॅगिंग प्रकरणातील भयानक वास्तव समोर आलेलं आहे. विशेष म्हणजे या अहवालात राज्यातील नाशिकचे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ रॅगिंग तक्रारीचे हॉटस्पॉट ठरलेले आहे. नाशिकच्या आरोग्य विद्यापीठात 2022 ते 2024 दरम्यान राज्यातील सर्वाधिक 61 रॅगिंगच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत. त्यामुळे हे विद्यापीठ रॅगिंग तक्रारीमध्ये देशात तिसऱ्या स्थानी असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. Society Against Violence in Education अर्थात सेव्ह या संस्थेच्या अहवालातून हे भयान वास्तव समोर आलेलं आहे. कोवळ्या वयातील विद्यार्थी खासगी कोचिंग क्लासेसमुळे मृत्यूला जवळ करत असतील तर अशा कोचिंग क्लासेसवर बंदी आणायला हवी, असं अहवालातील तक्रारींच्या संस्थेच्या आधारे संस्थांना देखील क्रमवारी देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये नाशिकमधील महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ देशात तिसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्रासारख्या विचारांचे अधिष्ठान असलेल्या राज्यासाठी शर्मेनं मान खाली घालायला लावणारी ही घटना आहे. नाशिकसारख्या शहरात शासकीय वैद्यकीय उच्च शिक्षण संस्था म्हणजे विद्यापीठात घडणाऱ्या या बाबीला वेळीच आवर घातला गेला पाहिजे. विद्यार्थ्यांशी जीवनाशी खेळ होत असताना विद्यापीठ यंत्रणा गपगार कशी, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. दरम्यान केंद्र सरकारकडे या संदर्भात गंभीर भूमिका घेण्याची मागणी केली जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.